नमस्कार सखींनो, आज बनवूया आपण रव्यापासून मेंदूवडा. तर आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याला उकळी आलेली आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं चिली फ्लेक्स फार नाही टाकायची आणि थोडा थोडा रवा टाकून फिरवत राहायचं. बघा असं छान घट्ट झालेलं आहे. आता आपण याला थोडं गार होऊ देऊ, गॅस बंद करू. हाताला थोडंसं तेल घेऊ आणि छान हे मळून घेऊ आपण. चला आता आपण याचे वडे करून पाहूया.
कडक झाला ना.
सर होत आहे. बघा छान ब्राऊन झालेले आहेत. आता बाकीचे मी करून घेते. तुम्ही पण ट्राय करा, कसे होतात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.